राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या अकरा वर्षापासून अविरतपणे आरोग्य शिबिर सुरू आहे महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने महापालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागांमध्ये दोन ते तीन आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार आहेत अशी माहिती दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पासून सदर आरोग्य शिबिर सुरू केलं जाणार आहे शिबिर घेण्यामागचा उद्देश म्हणजे प्रत्येक प्रभागातील गोरगरीब लोकांना त्याचा फायदा होईल रक्त लघवी तपासणी प्राथमिक तपासणी लहान मोठे आजार मोफत डोळे तपासणी करून अल्प दरात चष्मे वाटप मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन हृदय तपासणी महिलांचे आजार तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचे तपासणी करण्यात येणार आहे ज्या शस्त्रक्रिया योजनेमध्ये बसतील त्या मोफत करण्यात येतील आणि ज्या शस्त्रक्रियेला खर्च येईल त्या शस्त्रक्रिया कमीत कमी खर्चामध्ये करून देण्याचा पक्षाच्या वतीने प्रयत्न असणार आहे सदरची आरोग्य तपासणी पूर्णपणे मोफत आहे महिला सांगली शहर जिल्हा संगीता हरगे माझे नगरसेवक अयुबभाई बारगीर माळी अभिजित हरगे महिला मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी अजिब मुल्ला इर्षाद पकाली अजहरबाई महेश बसरगे उपस्थित होते आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त गेले अकरा वर्ष आम्ही सतत अवरितपणे आरोग्य शिबिर घेत आहे त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही सांगली शहरामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागामध्ये दोन ते तीन आरोग्य शिबिर घेण्याचा मानस आहे आणि या सोळा फेब्रुवारीपासून हे आरोग्य शिबीर आम्ही चालू करत आहे तर या शिबिरामध्ये शिबिर घेण्यामागचा हेतू की प्रत्येक प्रभागात छोट्या छोट्या स्वरूपात शिबिर घेतल्या कारणाने प्रत्येक नागरिकापर्यंत आरोग्य शिबिर पोच पोचण्याचे काम होईल आरोग्याच्या योजना किंवा आरोग्य तपासणी होईल या तपासणीमध्ये रक्तलघवी तपासण्या असतील मोतीबिंदू तपासण्या असतील त्याचबरोबर जनरल चेकअप आहे त्याचबरोबर मोतीबिंदूचे जेवढे ऑपरेशन असतील ते मोफत करण्यात येईल हृदयाचे ऑपरेशन असतील त्या योजनेत बसवून करण्यात येईल जर योजनेत एखादं कोणतं ऑपरेशन बसत नसेल आणि त्याचा खर्च मोठा असेल तर कमी खर्चात कसा करता येईल याचा आमचा प्रयत्न असणार आहे तर त्याचबरोबर ह्या आरोग्य शिबिरासाठी आमचे आरोग्यदूत मानले जाणारे आयुबारगीर अभिजित हारगे त्याचबरोबर विजय माळी महिला शहराध्यक्षा शारदाताई माळी आणि आमच्या सर्व महिला पदाधिकारी सांगली जिल्हा महिला आघाडी आणि आमची सांगली जिल्हा फादर बॉडीच्या आघाडी हे सर्वजण आमच्या या शिबिरात सहकार्य असणार आहेत आणि मला नागरिकांना सांगायचं पटकरा <coughs> तर सांगली मिरज कुपाड क्षेत्रातील सर्व नागरिकांना मी आवाहन करते की या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं उपयुक्त अशा योजनांची माहिती मिळवून घ्यावी आमचे नेते मान्य जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली शहर जिल्हा महिला आघाडीच्या वतीने मिरज शहरामध्ये प्रत्येक प्रभागात आरोग्य शिबिर घेणा घेण्यात येणार आहेत तर खास करून महिलांच्या समस्या व महिलांचे आजार आ, या संबंधित हे शिब व उपचार या संबंधी सर्व महिलांना माहिती दिली जाणार आहे तरी या संधीचा सर्व ज्येष्ठ नागरिक व महिलांनी याचा लाभ घ्यावा व त्या संदर्भात काही समस्या असतील तर त्या अल्पदरात व कमी खर्चात काही ऑपरेशन असतील तर ते कमी खर्चात, खर्चात उपलब्ध करून दिले जातील तरी या सर्वांनी याचा लाभ घ्यावा मागील अकरा वर्षापासून आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रांताचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीने जे आरोग्य शिबीर राबवि राबविलं जाते त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्हा आघाडीच्या वतीने व आमच्या फादरवाडीच्या वतीने आम्ही प्रत्येक वॉर्डामध्ये दोन आरोग्य शिबीर ह्या हिशोबाने नागरिकापर्यंत रुग्णसेवा देण्याचा प्रयत्न करतोय प्रामुख्याने डोळ्याची तपासणी असेल मोतीबिंदूची शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत असतील तसेच डोळ्याचे जे काही आजार असतील त्या योजनाद्वारे करण्याचा आम्ही प्रयत्न करू तसेच जनरल तपासणीच्या द्वारे ज्या आजार असतील त्यामध्ये हार्टचे ऑपरेशन असतील किडनीचे प्रॉब्लम्स असतील पोटाचे विकार असतील जे योजनेत आहे ते तर आम्ही शंभर टक्के करूच जे बसत नाही आहे ज्यामध्ये खर्च जास्त असतील ते ऑपरेशन आम्ही आमच्या साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा साहेबांच्या काही ट्रस्ट असतील त्या ट्रस्टच्या माध्यमातून मोफत करण्याचा प्रयत्न करू ह्यासाठी महिला आघाडीचा पुढाकार असेल त्याचबरोबर नेहमीच मायासोबत काम करणारे अभिजित हरगे असतील विजय माळे असतील तसेच इरशाद पकाली अझर सय्यद अजीब मुल्ला अझहर जमादार असंख्य कार्यकर्ते जे फक्त हेच काम करतात नरगिस सय्यद आमच्या हे जे काम करतात ही सर्व टीम शहर जिल्ह्याच्या वतीनं व आमच्या महिला आघाडीच्या वतीने येत्या सोळा फेब्रुवारीपासून याची सुरुवात होती आहे प्रत्येक वॉर्डमध्ये दोन आरोग्य शिबिर होतील यामध्ये प्रामुख्याने आमचे टेके सरांचे टेके हॉस्पिटल वाळवेकर हॉस्पिटल तसेच आदित्य हॉस्पिटल सनर्जी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने ह्यांच्या मदतीने आणि आमच्या टीमच्या वतीने करण्यात येईल